नमस्कार. एक गोष्ट सांगा, आपण आपला फोन, त्यातले ॲप्स किती वेळा अपडेट करतो, नाही का? सतत नवीन व्हर्जन. पण कधी असा विचार केलाय का की आपण आपल्या विचारांना, आपल्या मानसिकतेला शेवटचं कधी अपडेट केलं होतं? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन आपल्या आतला सॉफ्टवेअरला अपडेट करण्याची गरज का आहे हे समजून घेऊया.
आता जरा गंभीरपणे विचार करूया बरं का. कल्पना करा, आपल्याकडे 50,000चा एकदम लेटेस्ट फोन आहे, पण त्यावर आपण सॉफ्टवेअर वापरतोय ते 10-15 वर्ष जुनं. किती विचित्र वाटेल, नाही का? पण गंमत बघा, आपण आपल्या आयुष्यासोबत नकळतपणे नेमके हेच करतोय. ज्या विचारांच्या ऑपरेटिंग सिस्टीमवर आपलं अख्खं आयुष्य चालतंय, तीच जर जुनाट, कालबाह्य झाली असेल तर काय होईल? विचार करा जरा. आयुष्यात अनेकदा असं होतं की आपण एकाच ठिकाणी अडकून पडलोय असं वाटतं, नाही का? मग आपण दोष देतो परिस्थितीला, नशिबाला. पण खरं कारण ते बाहेर नसतं, ते आपल्या आतच दडलेलं असतं. आपली तीच जुनी घोळलेली विचार करण्याची पद्धत, जी नवीन आव्हानांना तोंड द्यायला तयारच नसते.
आता इथे बघा जरा, एका बाजूला आहे एक एकदम नवीन वेगवान स्मार्टफोन, जो सतत स्वतःला अपडेट करतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे आपलं मन, जे बदलायलाच तयार नाहीये. हा जो फरक आहे ना, तोच आपल्याला सगळं काही सांगून जातो की का नवीन जबाबदाऱ्या, नवीन संधी आल्या की आपलं मन तो लोड घेऊ शकत नाही, हँग होत.
म्हणून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, आपलं आयुष्य हँग होत नाहीये, तर आपले जुने विचार हा नवीन लोड पेलू शकत नाहीयेत. दोष परिस्थितीचा नाहीच मुळी, दोष आहे आपल्या जुनाट झालेल्या मानसिक प्रोसेसरचा, आणि त्याला आता अपग्रेडची सक्त गरज आहे.
चला, आता तंत्रज्ञानाचं उदाहरण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि निसर्गाकडून काहीतरी शिकूया. निसर्ग आपल्याला वाढण्याचा एक साधा सोपा पण अत्यंत महत्त्वाचा नियम शिकवतो. तो म्हणजे वाढायचं असेल तर जुन्याला सोडावंच लागतं.
हे उदाहरण बघा, सापाचं. साप जगण्यासाठी आपली जुनी काठ टाकतो. विचार करा, जर त्याने ती काठ नाही टाकली तर काय होईल? तीच काठ त्याचा जीव घेईल, त्याचा श्वास कोंडेल. आपलंही अगदी तसंच आहे. जर आपण आपल्या जुन्या सवयींना, जुनाट विचारांना घट्ट धरून बसलो ना, तर आपण आतल्यात गुदमरून जाऊ, आपला विकास पूर्णपणे थांबेल. आणि हो, हे माहीत आहे की बदलणं सोपं नसतं, अजिबात नाही. जुन्या सवयी सोडताना, नवीन विचार स्वीकारताना त्रास होतोच, वेदना होतात, आणि हे अगदी स्वाभाविक आहे, यात काहीच गैर नाही.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, या बदलाच्या वेदनेपेक्षाही जास्त धोकादायक काय असेल तर ते आहे न बदलणं, एकाच जागी थांबून राहणं. हे म्हणजे वैचारिक मृत्यूच आहे. एक नियम कायम लक्षात ठेवा, जिथे वाढ थांबते ना, तिथेच विनाशाला सुरुवात होते.
बरं, आता आपण या विषयाच्या आणखी खोलवर जाऊया. स्वतःमध्ये बदल घडवणं हे फक्त एक गरज नाहीये, तर ते एक पवित्र काम आहे. हे म्हणजे स्वतःचं स्वतःचं शिल्पकार होण्यासारखं आहे. एका मूर्तीला जसा आकार दिला जातो, तसं स्वतःला घडवणं.
या जगात सगळ्यात मोठी पूजा कोणती असं जर विचारलं ना, तर ती आहे स्वतःला सतत घडवत राहण्याची, सुधारत राहण्याची क्रिया.
देवापुढे नतमस्तक होणं जेवढं महत्त्वाचं, तेवढंच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे स्वतःला एक उत्तम, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून घडवणं.
आणि हे किती खरं आहे नाही का? थांबलेलं पाणी कसं सडू लागतं, त्याला वास येऊ लागतो, तसंच आपल्या मनाचं आहे. जर त्यात नवीन विचारांचा प्रवाह आला नाही तर ते जुनाट होतं, सडतं. म्हणूनच आपल्या विचारांना वाहत्या पाण्यासारखं ठेवा, नेहमी ताजं, नेहमी निर्मळ.
तर मग यावर उपाय काय? चांगली बातमी ही आहे की आपल्याला काहीतरी नवीन मिळवायचं नाहीये, उलट जे अनावश्यक आहे ते काढून टाकायचं आहे. आपल्या मनात साचलेला तो विचारांचा कचरा, ते व्हायरस फक्त डिलीट करायचे आहेत. आणि बघा, आपली मूळची जी आनंदी अवस्था आहे ना, ती आपोआप परत येईल.
हेच तर या सगळ्या चर्चेचं सार आहे. चांगले वाटणे म्हणजे फील गुड फॅक्टर हे काही बाहेरून डाउनलोड करायचं ॲप नाहीये. ते आपल्या आतमध्ये आधीपासूनच प्री इन्स्टॉल केलेलं आहे. आपली डिफॉल्ट सिस्टम आहे ती. फक्त झालंय काय की नकारात्मक विचारांच्या धुळीखाली ती दबून गेली आहे.
आणि ही प्रक्रिया एकदम सोपी आहे. फक्त 3 स्टेप्स आहेत. पहिली, हे ओळखा, हे मान्य करा की चांगले वाटणे हा आपला मूळ प्रोग्राम आहे. दुसरी, आपल्या मनातल्या सगळ्या नकारात्मक सवयी आणि जुनाट विचारांचा जो कचरा आहे ना, तो अनइन्स्टॉल करा. आणि तिसरी, एकदा का आपली सिस्टम स्वच्छ झाली की आनंद आपोआप रिबूट होईल, आपोआप सुरू होईल.
मग आता वाट कसली बघायची? कामाला लागा. फक्त आपल्या मनात साचलेला तो वाईट सवयींचा, नकारात्मकतेचा कचरा अनइन्स्टॉल करून टाका आणि मग बघा आनंदाचे ॲप्लिकेशन कसं आपोआप सुरू होतं ते.
चला तर मग आजपासूनच सुरुवात करूया. एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, असं कोणतं एक जुनाट सॉफ्टवेअर आहे, कोणता एक असा विचार आहे, जी एक सवय आहे, जी आपण आज याच क्षणी आपल्या मनातून अनइन्स्टॉल करणार आहोत. थोडा विचार करा आणि आपलं उत्तर ठरवा.